शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस असलेल्या काकडी शिवारात आज पहाटेच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी भोसले यांच्या वस्तीवर केलेल्या हल्ल्यात कृष्णा साहेबराव भोसले, अंदाजे वय पस्तीस वर्ष, आणि त्यांचे वडील साहेबराव पोपट भोसले यांची निर्घृण हत्या करण्यात आली. तर साखरबाई साहेबराव भोसले या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. आज पहाटेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी घरात प्रवेश करत अचानक हल्ला केला. या घटनेत गयाबाई या वृद्ध महिला बचावल्या असून त्यांना ऐकू येत नाही व दिसतही नसल्यामुळे हल्लेखोरांच्या लक्षात आले नाही अशी माहिती मिळत आहे. सदर घटनेची माहिती सकाळी डेअरी चालकाच्या संशयावरून समोर आली. सकाळी नेहमीप्रमाणे दूध घेण्यासाठी कोणीच न आल्याने डेअरी चालकाने शेजारील शेतकऱ्याशी संपर्क साधला. त्या शेतकऱ्याने भोसले यांच्या घरी जाऊन पाहणी केल्यावर ही घटना उघडकीस आली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती दिली आहे. आरोपी दुचाकीवरून फरार झाल्याची प्राथमिक माहिती असून खुनाचे नेमके कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलिसांकडून परिसरात कसून शोध मोहीम सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Vision Plus News साठी सायरा सय्यद, शिर्डी.